तर रात्री काय कडधान्य भिजवते मी आता, कारण सकाळी उठल्या उठल्या काय करायचं भाजीला हा खूप मोठा प्रश्न पडतो. आणि मिलनला रोज पातळ भाजी लागते, सुक्ख काय असेल ना त्यांना जमत नाही. ऍडजस्ट करतात ते, खातात असं नाही खात असं नाही, पण पातळ भाजी असली ना तर पोटभर जेवण होतं. त्याच्यामुळे रोज तुम्ही नोटीस केलं असेल आपल्या घरात रोज पातळ भाजी होती. तर आता काळा वाल भिजवते मी, खूप दिवस झालं काळा वाल नाही बनवला. तर रात्रीचं भिजत टाकलं ना थोडंसं की मग मला एक हाताने येतच नाही करता. तर मग काय सकाळ सकाळ पटकन भाजी बनवते ती. उद्या आपण काळ्या वालाची भाजी बनवू. हे टाकते भिजायला आता काळा वाल. बेसिन वगैरे सगळं क्लीन आहे. मिलन जेवायचे बाकी आहेत, त्याच्यामुळे डाळ भात ते भाजी ठेवलेली आहे मी. कोकिळीचा आवाज येत होता बाहेर खूप छान, आता बंद झाला. कुकरला आपण रात्री लावले होते, भिजवले होते काळेवाल, ते लावलेले मी शिजायला. आणि माझ्यासाठी छान कॉफी ठेवली मी, तर पाणीच सांडलं आता माझ्याकडून, ते पुसून घेते जरा. मस्त बाहेर वातावरण आहे, रात्रभर पाऊस चालू होता बरं का, खूप पाऊस आला. काय मंकी आहे तू, मंकी मंकी दिसतोय तू. गुड मॉर्निंग, मोठं गुड मॉर्निंग. थंडी वाजली का? रात्री थंडी वाजत होती का झोपेत? हम्म? आता आम्ही कोणालाच गुड मॉर्निंग का बोललो नाही, ब्लॉगची सुरुवात अशीच झाली घाई घाई. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, सकाळचा फ्रेशच टाइम आहे. हम्म स्वामी बाबा सगळ्यांना सुखात ठेवा. हम्म उठा उठा, झोपताल तिथंच. स्वयंपाक सगळा उरकला आता माझा घरातला. ओटा तुम्हाला थोडा थोडा ओला दिसत असेल, कारण आत्ताच परशुनी आणि मिलननी झाडांना पाणी दिलंय, स्वच्छ ओटा धुवून घेतलाय दोघांनी पण. कारण आहे ना ते बघा तिथं कोळे दिसत असतील, ते आता मी नंतर उचलेल. कोळे जे आपण इथं ठेवले होते ना ते सगळे डॉगीनी इतकं डेंजर केलं होतं. सकाळी दार उघडलं मी आणि इथे बघते तर इतकं घाण होतं. एक थोडीशी क्लिप काढली मी त्याची, तुम्हाला दाखवते पुढं, म्हणजे बघवतच नव्हतं, एवढं भयानक करून ठेवलं होतं घाणेरडं वातावरण. एवढं छान ओट्याचं फ्रेश वातावरण आणि उठलं उठलं ते घाणेरडं सगळं बघायला लागलंय. तर असं काहीच आता स्वच्छ स्वच्छ झालंय. तृषा गेली खेळायला, मिलन गेलेत आंघोळीला. तृषा ओ पाणी बॉटल आणा ना मिलन, चला जेवायला, थंड पडल. जेवायचं का बाबू? हा थोडस बरं, आम्ही जेवतो मग आपण शंभो करू. हा हम्म खेळती बाहेर.
तृषा चल इकडे बाबू जेवायला. आता आंघोळ वगैरे झाली तिची आणि त्याच्यानंतर एक रील बनवली आहे छान. आपण जे जेवलो तेच तिला पण घेतलेलं आहे जेवायला. आत्ताच एक छान रील बनवली, ते तर आता ट्रेंडिंग गाणं आहे ते रुकी सुकी रोटी, त्यावरती मस्तपैकी एडिट होती, दोन तीन दिवसात पोस्ट होती. तर छान तिच्या अकाउंटला सगळेच जण रील बघतात, तसं सांगण्याची काही गरज नाही, तरी पण सांगते अकाउंटला जाऊन रील बघत जा, हो की नाही? कशी बनवली, कसं केलं तू? डोर क्लोज कर ना. रुकी सुकी रोटी असं केलं, डोर क्लोज कर. हम्म, चल इकडं जेवण करून घे आता. तस खेळत होती तृषा आत्ता आणि इथे तर कोणीच पोरं दिसत नाही. कपडे वगैरे वाळत टाकले, आभाळ नाहीये, गेलेले हवा नाही, हवाच गेलेले म्हणते, आभाळ गेलेले. हे व्हाईट कपडे थोडे ते लावते आता मशीनला. इथे टॉयच खेळत होती ती बिचारते, आता कुठे गेली तृषा? काय ए तृषा कुठे रे? खेळती ना? बर बर चालेल, लक्ष ठेवा फक्त. तिचे दोन नाईट ड्रेस, मिलनचे शर्ट लावले ना कॉटनला की मग टेन्शन नसतं, स्वच्छ निघून जातात कपडे. काय खेळते तू? काय नाही त्यांच्याकडे टीव्ही ना, आवाज नाही येते. मग तुला संध्याकाळी देते ना सॉंग लावून. आता किती, आता दुपार झाली बाबू, दोन वाजले, दीड दीड वाजले. मग
करायचं
थोडा वेळ खेळ, मग त्यांच्या इथे मी तुला मग झोपवायला बोलवते. हा, मग संध्याकाळी आपण मस्त सॉंग लावू. तुला सॉंग ऐकायचेत ना, डान्स करायचंय. ते कपाटाचं डोर लाव बरं, तुला येतं का लावता बघू दे मला, लावून घे.
करायचं
अरे वा अरे वा, स्ट्रॉंग स्ट्रॉंग, बास बास, ठीक आहे, राहू दे. Thank you. Hmm thank you.
Dance करायचं मला.
हो संध्याकाळी डान्स, आता नाही बाबू.
ते कसं करते डान्स?
मग त्यांचे ते कर ना आता, टीव्हीला नको सॉंग लावायला, आता पप्पा येणार आहेत. ओके, टीव्हीला सॉंग लावून दे म्हणते डान्स करायला. इतका गोंधळ घालतात मग भयानक धिंगाणा. बाय, मी आवाज देते मग या. हम्म, डोर क्लोज कर ना बाबू. काय खाल्लं तू? काजू? शेंगदाणे, शेंगदाण्याला काजू म्हणते पोरगी. चला आता थोडस हिला झोपून घेते. घरातली सगळी कामं आवरलेत, बाहेर वातावरण खूप मस्त असं थंडी थंडीचं वातावरण आहे. काय होतंय आता? रबर काढ, हे रबर, हे रबर काढते. भूती बाबा सारखे केस झाले सगळे, सगळे भूती बाबा सारखे केस झाले ग. हम्म, चल केस मर्ज कर. हम्म, मग म्हटलं फिनिश कर, पाणी पिऊ, मग जुचू करून घेऊ. हा, हम्म, तिथे रबर तर का समोर बॅग, बॅग मध्ये.
बनाना ना तृषा.
कसं करायला बाबा?
<laughs> कुठं कुठं बसला? हम्म, फिंगरला काय आता? त्याची ती तार पण टोचली असेल निदान, है ना? निघते ते. चप्पल नको घालू, पप्पा उचलून घेतात, पीप मध्येच जायचंय. तुम्ही इकडनं आले,
बुट होत.
मग तेच घालून जा. चप्पल वल्ली आहे, पाण्यात पडली होती.
तिला काय ना दोन दिवस.
मग घालून फिनिश.
ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात
हाय. शिरूरला किती वाजता जायचं?
पाच वाजता.
किती वाजले आता? चार
पप्पा का आता साडेपाच वाजले.
साडेपाच ला जाऊ मग.
हम्म.
उठायचं मग
उठायचं, उठून कुठे जायचं? उठायचं
शिवला.
शिरूरला जायचंय ना.
कुठं शिवला जायचं आपल्याला? आई गरम झाली आता ते गरम.
नाही सापडला ना? गरम झाली. जाऊ दे, आपल्याला जायचं आता रेडी होऊन शिरूरला.
मी सोडले ना.
<laughs> ते दुसरं पाणी भरायचंय का? हम्म का कपड्याचा डोर क्लोज करा ना, कशाला उघडं ठेवतो दरवेळेस.
ए, चल.
तिचे शूज शूज काढ कपाटातनं तृषा, का बाहेर आहे?
नाही.
सोफ्याखाली आहेच वाटतं. चल चल चल, नको काढू, सोफ्याखाली आहे.
पप्पा ना
गाडीची चावी बेडवरच होती कोपऱ्याला. जा तू मागे जाऊन पिऊन ये पाणी, पप्पाला नको आणायला सांगू.
नको.
पाणी पिऊन बाहेर जायचंय, पाणी पी जा पटकन, पाणी पिऊन ये. शिरूरला चाललोय आता आपण, घरातलं सगळं आवरून. चप्पल शोधते मी. आणि आता छान कोवळं ऊन पडले बरं का, कोवळं नाही म्हणता यायचं, पण असं जरासं पावसात ऊन पडल्यावरती कसं होतं तसं होतं. कपडे आता आल्यावरती काढेल. थोडंसं काम होतं फॅब्रिकचं, गेल्यावरती सांगते आता तुम्हाला रोडने मी काय घ्यायचंय, कशासाठी घ्यायचंय ते. खरं तर आपण सगळंच फॅब्रिक मुंबईवरून आणतो, इकडनं काहीच घेत नाही मी. किरकोळ कारकोळ लागला असं तरच ते एक सखी दुकान आहे त्यातनंच. तर आता तृषाची जी फ्रॉक एक स्टिच करायला टाकायची मला, त्याला मला अस्तर घ्यायचं आहे, मॅचिंग अस्तर, तेही ते भेटतंय की नाही आता काय माहिती परफेक्ट. शक्यतो नाहीच भेटणार, इंग्लिश कलर येतो, खूप कलरचा इकडे प्रॉब्लेम येतो, खूप जास्त प्रॉब्लेम येतो. तर आता चाललो आहे तेच घेण्यासाठी. मला पण काहीतरी सॅटिनचं कापड वगैरे घ्यायचं होतं पेटीकोट स्टिच करण्यासाठी. अशाच दोन तीन गोष्टी आहेत, त्याच घेण्यासाठी आता शिरूरला चाललोय आपण.
मला दिसत नाही ना काय आरशात बाबा, काहीच आरशात दिसत नाही ना.
आलोय आत्ता आपण शिरूरमध्ये. हे कापड बाजारची लाईन आहे आणि ते समोर ते सखी शॉप आहे. त्याच्यातनं आता मी फॅब्रिक घेते आणि नंतर भेटते तुम्हाला घेऊन आल्याच्या नंतर, कारण खूप फॅब्रिक बघायचं आहे ना, ऑलरेडी त्या दुकानात गर्दीचं असते. बघा हे ते शॉप आहे, थोडंसं झूम करून दाखवते. तृषा आणि मी जाते आणि मिलन मग आता गाडी पार्किंगला लावतील बाहेर कुठेतरी. पप्पा आले. कर ओपन डोर. इथं काय खरं नाही मिलन, फॅब्रिक पण भेटत नाही, कलरचं कॉम्बिनेशन पाहिजे ते उगाच घ्यायचं म्हणून घेतलंय आता.
काय बरं? बरं
फॅब्रिक तर काय आहे ना अजिबात मनासारखं भेटले नाही, पण नाईलाज म्हणून घेतलंय मी आता असं तसं कॉम्प्रोमाइज करून. आणि इथे ही नवीन खाऊ गल्ली आहे विद्याधाम शाळेच्या समोर, जी शाळा मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवली होती. माझं आणि मिलनचं काही शिक्षण तिथेच झाले, त्याच्या समोरच ही नवीन खाऊ गल्ली झाली आहे जिथे आज आपण आलेलो आहे.
बघितलं तुम्ही, एवढं नाही काय खास.
हा का, जिजामाता सारखंच असेल ना?
बारीक आहे थोडं.
हा का, पण हे जाऊ दे, नवीन काहीतरी ट्राय आहे की नाही, टेस्ट पण कळती.
हम्म.
नेहमी नेहमी तिथंच जाऊन आपण शक्यतो जास्त जिजामाताला जातो, नाहीतर मग ठरलेलं चिंतामणी.
हा,
गरम गरम मटकी भेळ, मिरच्या, वा एक खाली
नाही, खाली प्लेट दो ना.
वाव, कोण खाणार?
मी फिनी फिरून जाते येतात.
काय काय
प्लेट जातात. म्हणलं खाली का उतरती, चिप्स काढायला वरती बस, इथं बसतो टेबलवर बस,
शुश करायला. असं बसते बरोबर.
खाता येतं मग म्हणून ग, पडशील फक्त मागे. तुला घ्यायची पाणीपुरी?
असं असं खेळ ना असं ते सगळं
कसं आडवा नको कॅमेरा धरून, ते फोटो काढू बा कॅमेरा धरून.
काढते काढते.
असं.
हो हो, तू तर खाऊन घे, फिनिश कर. चला मस्त पोटोबा झालाय, नवीन टेस्ट काहीतरी बघायला भेटली आज, खायला भेटली. छान होतं, बऱ्यापैकी छान होतं. तिकडे जशी टेस्ट आहे ना तशीच इकडे पण टेस्ट आहे. चला आता घरी. तृषाला आत्ताच तिकडं घरी सोडलीये, आईंकडं जायचं जायचं म्हणत होती, आईंनी दिलाय डब्बा आता चिकनची भाजी वगैरे भरून. कुठे हो दिसत आहे दिसत नाही आता. तिकडनं पण लाईट आहे ना, थोडं थोडं दिसत तरी पण. बघा खाली असं बारीक बघितलं.
हा, नाही थर लागला.
हा तिथे नाही होत.
आपल्या गाडीची इकडे असते त्याला.
समोरून लाईट आपल्याला इकडे नाही, तिकडे नाही होते है ना, गाडीची लाईट वरती पडते. घरी आलो आत्ताच आपण आणि मला वाटलं की चिकनची भाजी आहे, पण बिर्याणी दिली आईंनी, चिकन बिर्याणी. तर आता टेन्शन नाही, डब्यातून म्हणजे काढून ठेवते पातेल्यात वगैरे. हो, ती अशी बिर्याणी काहीशी दिली आहे आणि आपण मग अशी खाल्लंय पण, त्याच्यामुळे जास्त काही भूक नाहीये. आणि घरचं सगळंच आवरून गेलते मी आज आहे ना, डीप क्लिनिंग केलं बरं का मी गॅसचं पूर्ण शेगडी काढून, ते नाही मी शूट केलं, पूर्ण शेगडी काढून हे काढून पूर्ण डीप क्लिनिंग केले. एखाद दिवशी त्याचा पण मी ब्लॉग करेल कसं करते काय. थोडं पाणी पिते, माठ संपला यार, माठ भरायला लावायला लागेल. आणि तृषा तर काय आईंकडे गेलेली आहे, त्याच्यामुळं कधी येते आणि कधी नाही काय माहित नाही. त्याच्यामुळं आता मिला आता लगेच तर काय भूक नाही, मिलन आल्यावरती मस्तपैकी जेवायचं आणि मग झोपून घ्यायचं. असा काहीसा आजचा दिवस होता. खूप गरमागरम वाफा निघतायत आणि वास पण खूप छान येतोय बिर्याणीचा, तुपाचा वास येतोय. तर असा काहीसा आजचा छान दिवस होता जो इथेच एंड झालेला आहे. तृषा पण नाही आता बोर होते, नीरज परशु पुढे टीव्ही बघत बसलेत. तर असा छानसा ब्लॉग आता मी इथेच हॅपी हॅपी एंड करते. असेच फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye, good night.